नमस्कार, माझे नाव सायली जाधव आणि माझ्या भावाचे नाव सोहम जाधव. आम्ही दोघांनी मिळून एक शेत बनवले आहे. त्या कडक ऊन असल्यामुळे त्या शेतीला त्या शेतीला आम्ही पाणी रोज घालतो. आता सध्या पाणी चालू आहे. हा ऊस आहे. ह्या ऊसापासून साखर बनते. हे गा हे गाजर आहे. ह्या गाजरा गाजरा आपल्या आरोग्याला चांगले असते. हा शेवगा आहे. हा शेवगा आपण भाजी म्हणून खातो. ही आळूची पाने आहेत. ह्या आळूच्या पानापासून आप आपण आळूच्या वड्या तयार करून खा खाऊ शकतो. हा कढीपत्ता आहे. हा कढीपत्ता भाजीमध्ये टाकल्यावर चांगली चव येते. ही तुळस आहे. हे ह्या तुळशीची पाने आपण खाल्ली की कोणताही आजार बर बरा होऊ शकतो. हे कणीस आहे. ह्या कणीस आपण खाऊ खाऊ शकतो आणि जनावरांना चारा म्हणून देऊ शकतो. हे लिंबाचे झाड आहे. हा हे लिंबू उन्हाळ्यात सरबत म्हणून सरबत करून पि पिऊ शकतो आणि कालवणासोबत पिळून खाऊ शकतो. हे वांगे आहे. ह्या वा हे वांग पिकून त्याच्यातील बी काढून आम्ही अजून एकदा पेरणार आहोत. इथे कांदा सुद्धा लावलेला आहे. हे आपट्याचे झाड आहे. हे आपट्याचे झाड दसऱ्याला सोने म्हणून आपण वाटतो. हे केळ आहे. हे केळ उपवासासाठी आपण वापरतो. धन्यवाद. काय बोल.